आता तुम्हाला डबा भरताना दाखवते. डब्याची भाजी आहे सकाळी. माझ्या आवाजावरून समजत असेल तुम्हाला. मशरूमची भाजी करणार आहोत. हे बघा, मशरूम आहे ते आपण पहिल्यांदा साफ करून घेऊया. साफ करायची पद्धत बघा. हे बघा, हा असा घ्यायचा खालून, हे अशी स्किन काढायची, हे असे असे करायचे. हे पूर्ण साफ झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असे साफ करायचे. तर हे बघा, आता साफ करून झालेलं आहे. आपण आता फोडणीची तयारी करेपर्यंत आपण पाण्यामध्ये ठेवू, त्याला मिठाच्या पाण्यात ठेवू. मीठ बघा, पाणी ओतलेलं आहे. आता आपण मीठ टाकू त्याच्यात आणि फोडणीची तयारी करू. हे बघा, आपण कढई ठेवली आता गॅसवर. पाणी सुकल्यानंतर तेल ओतू आपण. तेल ओतूया आपण. कांदा टाकला आहे. मशरूमची भाजी आपण कशी केली किंवा साधी केली तरी पण एकदम टेस्टी बनते. काय एवढं हे 12 वस्तू जिन्नस घेण्याची काही गरज नाही आहे. आता हा मी कांदा थोडा जास्त, कारण भाजी वाढायसाठी कांदा मी जास्त घेतलेला आहे. आणि हा एक टमॅटो, हा बघा, हा एक टमॅटो आता तो मी कट करते. कांदा फ्राय होईपर्यंत आपण मशरूम कट करून घेऊया. ऑलमोस्ट कांदा झालेला आहे नरम, थोडा अजून नरम व्हायला पाहिजे. तर हे बघा, आपण मशरूम कट करून घेतलेला आहे. मशरूम कट केलेले आहेत. आता दुसरी तयारी करूया आपण. हे बघा, कांदा लाल झालेला आहे. हा बघा, आता आपण थोडंसं ना तूप टाकणार आहोत. तुपाने थोडी टेस्ट तुपाची येते त्याच्यामध्ये. आणि आता आपण थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. हे बघा, आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतत राहायचं असं.
हे बघा, आलं लसणाचा कच्चेपणा गेलेला आहे. आता आपण टॅमॅटो टाकूया. हे बघा, टॅमॅटो टाकला. टॅमॅटो नरम झालेला आहे. मी जास्त तेल टाकलेलं नाही आहे. बघा, तेल आहे, जास्त तेल मी टाकलेलं नाही आहे. थोडंसं म्हणजे कांदा भाजेपर्यंतच तेल टाकलेलं आहे, भाजेल इतकं. थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता टॅमॅटो नरम झालेला आहे. आता आपण हळद टाकूया. हळद 1 चमचाभर. मसाला आपला कोकणी मसाला 1 चमच, तो परतून घेऊया. नंतर आपण किचन किंग मसाला टाकू थोडासा. हा बघा, किचन किंग मसाला टाकतोय. आता आपण मसाले सगळे परतून घेऊया. मसाले सगळे परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मशरूम टाकू. हे बघा, हे मशरूम टाकले. पाणी टाकायची काही गरज नाही आहे, मशरूमला आपोआप पाणी सुटतं. त्यामुळे मसाल्यामध्ये मिक्स करून असं झाकण ठेवलं की आपोआप पाणी सुटतं. मीठ थोडंसं वरून सोडूया आपण, कारण अगोदर टाकलेलं आहे. हे बघा, भाजीमध्ये पाणी न टाकता बघा पाणी कसं सुटलं आहे. आता झाकण ठेवलं तर अजून पाणी सुटेल. तर आता झाकण तर आपल्याला ठेवलंच पाहिजे, कारण त्याशिवाय शिजणार नाही आहे ते. ठीक आहे, आपण झाकण ठेवूया, नंतर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपण बघूया भाजी झाली काय. गरम आहे खूप. हे बघा, भाजी झालेली आहे.
भाजी एकदम छान सुगंध येतोय. बघा, एकदम अत्यंत साध्या पद्धतीने केलेली आहे. आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकू. काय त्याच्यात एवढे 12 पदार्थ घेण्याची गरज नाही. आपले साधे जे नेहमीच्या जेवणातले पदार्थ आहेत तेच टाकायचे. कांदा, लसूण, खोबऱ्याचा मसाला पण नाही याच्यात. बघा किती छान झाले, कलर पण किती मस्त आलेला आहे. आणि खात म्हणजे स्मेल इतकी छान येते ना की असं खाण्याची लगेच मन करते. बघा, तर ते तुम्हाला स्मेल तर नाही समजणार, पण कलर तरी समजत असेल. किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला आणि शिजलेली आहे. आता तुम्हाला डबा भरताना दाखवते. डब्याची भाजी आहे सकाळी. माझ्या आवाजावरून समजत असेल तुम्हाला. ठीक आहे, आता आपण डबा भरूया. डबा भरते मी. हो बघा, डबा भरलेला आहे.